खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं ब्लँकेट आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली आणि RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं ब्लँकेट तसंच खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वयोवृद्ध, बेघर तसंच गरीब नागरिकांना वाढत चाललेल्या थंडीचा विचार करून सामाजिक बांधिलकी जपत शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांनी ब्लँकेट तसंच खाऊ वाटप करत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, संस्थेचे अध्यक्ष विश्वरत्न कांबळे, सरचिटणीस विश्वभूषण कांबळे, तुळजाराम अलम, रेखा सपाटे, मनीषा माने, प्रतीक्षा चव्हाण, प्राध्यापक राहुल बोळकोटे, प्रमोद भवाळ, तानाजी भोसले, सोयल बेपारी, शामराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती.